सर्व लाडक्या बहिणींचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. तर बघूयात अ, लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता कधीपर्यंत मिळणार ते डिटेलमध्ये या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे एक अपडेट समोर आलेली आहे, ती सुद्धा आपण या ठिकाणी जे आहे जाणून घेणार आहोत. अपडेट काय आहे? ऑक्टोबरचा लाभ लवकरात लवकर जे आहे बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे. ऑक्टोबरचा हप्ता हा महिन्याच्या शेवटी पात्र महिलांना मिळणार असा अंदाज होता, मात्र हा अंदाज सध्या चुकलेला आहे. मात्र घाबरून जाण्याचे कारण नाही. आता या संदर्भाचा जी आर ऑलरेडी आलेला आहे. म्हणजे काय होतं की जी आर ज्या प्रकारे निर्गम निर्गमित होतो, जी आर निर्गमित झाल्यानंतर पुढच्या दोन दिवसामध्ये जे आहे हा हप्ता बँक खात्यामध्ये त्याची प्रोसेस केली जाते आणि त्यानंतर पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये ट्रान्सफर होत असतो. आता जी आर परवा आलेला आहे, म्हणजे पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये असं वाटत आहे जास्तीत जास्त पाच दिवसामध्ये हा हप्ता जे आहे बँक खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टीने या ठिकाणी लाडक्या बहिणींना ट्रान्सफर होईल. सर्वांना पैसे मिळणार आहे, घाबरून जाण्याचे कारण नाही. सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की पुढील काही दिवसामध्ये चार ते पाच दिवसामध्ये हप्ता बँक खात्यावर या ठिकाणी ट्रान्सफर होईल.